शरद पवार परळीत मोठी सभा घेणार, धनंजय मुंडेंना हादरा देणार, पक्षप्रवेशावेळी सगळंच काढलं. आगामी विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू असून राजकीय पक्षांकडून वाटाघाटी आणि उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. महाविकास आघाडीला लोकसभा निवडणुकांमध्ये चांगलं यश मिळाल्याने सध्या महाविकास आघाडीकडे येणाऱ्यांची संख्या वाढत आहे. त्यात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडल्यानंतर आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडे राजकीय नेत्यांचा ओढा वाढलाय. लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला 9 जागांवर विजय मिळालाय. त्यामध्ये सर्वाधिक लक्षवेधी आणि चुरशीची लढत ठरली ती बीड लोकसभा मतदारसंघातील. येथे बजरंग सोनवणेंनी भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचा पराभव केला. त्यामुळे मतदारसंघात शरद पवारांनी लावलेलं उमेदवारांचं गणित चांगलंच जुळलंय. आता विधानसभेला सुद्धा शरद पवारांनी परळी मतदारसंघ मनावर घेतलेला आहे. विधानसभेला आपण परळीत मोठी सभा घेणार असल्याचं शरद पवार यांनी म्हटलंय. त्यामुळे परळीतील आमदार धनंजय मुंडे यांच्या विरोधात शरद पवार आता मैदानात उतरणार असल्याचं दिसून येतंय. गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांचे जावई राजाभाऊ फड यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश केला. शरद पवार यांच्या उपस्थितीत त्यांनी हाती तुतारी घेतली. फड यांचा परळी मतदारसंघात चांगला जनसंपर्क आहे. जर त्यांना उमेदवारी दिली तर कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्यासमोर राजाभाऊ फड यांचे आव्हान राहू शकते. त्यातच शरद पवारांनी या पक्षप्रवेशावेळी असे संकेतही दिले आहेत. सत्ता ही लोकांसाठी वापरायची असते. तुमच्या भागात सत्तेचा दुरुपयोग केला जातो, त्यावर जर कोणी आवाज उठवतो त्याचा आवाज दाबला जातो. राजकारण हे समाजकारणाला स्थान देणारं पाहिजे. येथील चित्र बदलतंय. लोकसभा निवडणुका आधी सुद्धा ते दिसलं. देशाचे पंतप्रधान सांगत होते आम्ही 400 पार निवडून येणार, पण त्यांचे किती खासदार आले? राष्ट्रवादी काँग्रेसने 10 जागा लढवल्या, त्यापैकी 8 जागा आपण जिंकून आणल्या असं शरद पवार यांनी म्हटलंय. तसेच आमच्या नावावर निवडून आले आणि मग भाजपसोबत सत्तेत जाऊन बसले. लोकांची फसवणूक या लोकांनी केली आणि सत्तेमध्ये सहभागी झाले असं म्हणत शरद पवारांनी थेट धनंजय मुंडेंवर निशाणा साधलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Parli.